मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, श्रीनाथ केसरी श्वान शर्यत आज झाली आणि तिथे एक नंबरचा मानकरी भुंगा कराडचा ठरला. तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया. शेठ नमस्कार, तुमचा परिचय द्या आधी सगळा.
नमस्ते. माझं नाव अमीर शेख, मलकापूर कराड.
हा. कुठून आणि कसा घेतला होता पुन्हा श्वान?
आपण अकलूज मधून घेतला होता श्वान.
हा,
बिल्ला ग्रुप अकलूज मधून घेतलेला त्यांच्याकडून श्वान घेतला.
म्हणजे बिल्ला ग्रुप वाल्यांचा आहे ना?
हो.
काय बघून तवा घेतला होता घेताना किंवा काय?
त्याचं पळ आणि त्याचं जो फिनिश आहे ती बघून घेतला होता आपण. त्यांच्याकडे पळवत होता श्वान.
हा,
3 मैदान त्यांच्याकडे नंबर केलं होतं त्यानं.
मला वाटतं आपण घेऊन किती 6 महिने झाले ना?
आपण घेऊन 6 महिने झाले.
आता मला वाटतं 6 महिन्यातले मोठं मैदान हेच.
सगळ्यात मोठं मैदान आहे.
काय सांगाल आज एवढ्या मोठ्या मैदानात, म्हणजे ऐतिहासिकच मैदान आहे की बाबा श्वान शर्यत झाली, 3 फेऱ्या शर्यत झाली, अर्ध परत झाली आहे ना, त्यात तुमचा एक नंबर झाला, म्हणजे इतिहासात नोंद झाली. काय सांगाल त्याबद्दल?
अभिमानास्पद आहे सगळे हे.
हा
आणि अविस्मरणीय क्षण आहे जीवनातला.
हा, म्हणजे इतिहासात नोंद झाली का आहे ना?
100%.
पहिलं बक्षीस काय होतं तुम्हाला? ट्रॅक्टर ना?
ट्रॅक्टर बक्षीस होतं पहिलं.
तुम्हाला आज वाटलं होतं सकाळी झालं की काहीतरी करलाच, म्हणजे स्पीड बघून पहिल्या फेऱ्याला काय?
हा, त्याचं घरातून निघताना तो दाखवतो काय करायचंय आज काय नाही. त्याची हालचाल बघूनच कळतं आम्हाला.
म्हणजे होय.
होय,
आणि ते काहीतरी मला म्हणले की झाला तर 3 नाही तरी 1, ही काय वैशिष्ट्य आहे त्याचं?
झाला तर एकच होतो, फायनलला उभा राहिला की कधी हरलेला नाही आजपर्यंत.
हा, होय का?
हो.
आता याला खुराक बिराक काय असतो आपल्याकडे घरी?
त्याला आता चिकन असतंय, मटन असतंय, दही असतंय, अंडे असतात, बदाम असतात.
हा हा हा,
पहिलवानाचा खुराक असतो त्याला.
त्यामुळेच पहिलवान आता दिसून आलाय ना वाजतात. हा, म्हणजे अजून काय तुम्ही स्वतःहून बघता का, टीम असते काय तुमची सगळी?
हे आमची सगळी टीम आहे बघा. ही सगळी जी मुलं दिसतात तुम्हाला ती सगळी आमची टीम आहे.
हा,
हे सगळे लक्ष देतात. खास करून हे आमचा माणूस आहे आणि आमचे मार्गदर्शक राहुल शेठ म्हणले.
होय का? हा, शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल भुंगाबद्दल? आज एवढं मोठं नाव केलं आणि ऐतिहासिक जे मैदान झालं तिथे एक नंबरचा मानकरी झाला, काय बोलाल त्याच्याबद्दल?
बोलायला म्हणजे आमच्याकडे शब्दच नाहीत की त्याने एवढं मोठं काम केलं की बोलायला शब्द नाहीत माझ्याकडे.
तुम्हाला किती वेळ फेरायला वाटलं की काहीतरी श्वान करतोय?
तो जेव्हा घरातनं निघतो ना त्यावेळेलाच आम्हाला लागतो की आज काय ना काय म्हणजे करणारच तिथं.
हा, म्हणजे घरात निघताना ते खाना कोण असतो?
त्याची हालचाल बघून फ्रेश असतो एकदम, त्यावेळेला ओळखायचं.
त्याची हालचालच असते, तो फ्रेशच असतो एकदम, ओळखायचं
उड्या मारायला लागला स्वतःहून गाडीत जाऊन बसला की ओळखायचं की आज तो काहीतरी करणार.
ओळखायचं आज करणार आहे.
अरे वा, म्हणजे ही नातं आहे तुमचं, काय बॉन्डिंग आहे म्हणत आहे ना, है ना?
बॉन्डिंग आहे त्याचं.
हो.
काय तुमची कसा दिवस असतो त्याच्यावर, काय सांगाल भुंगाबद्दल? तुमचा दिनचर्या कशी?
सकाळी उठल्यापासून
सकाळी उठल्यापासून काय, सकाळी 6ला उठून व्यायामला नेतो त्याला.
हा,
व्यायामला घेऊन आलो का परत त्याचं पाय बी शेकायचं इकडे तिकडे जे जी गोष्ट असते सगळी. त्याच्यानंतर जे सकाळी जेवाय घालायचं, दुपारी परत फिरवून संडासला आणलं का संध्याकाळी परत जेवण. व्यायाम सकाळी एक वेळेच असतं.
आता किती दिवसाच्या गॅपनं पळवतो काय असं?
आम्ही 8 ते 10 दिवसाचा गॅप पळवतो.
म्हणजे काय झालं तर गॅप पाहिजेच.
गॅप पाहिजे.
आता इथनं आता आज पळला की मला वाटतं आज कमीत कमी 9 फेरे पळा,
हो, 8 फेरे पळा.
8 फेऱ्या पळा. तर आता उद्या कशी दिनचर्या आहे रातची त्याची, बाबा आज पॅक झाला असेल आहे ना?
उद्या रेस्ट असणार पूर्ण दिवस त्याला.
हा,
परवापासून परत रोजचं दिनचक्र त्याचं चालू होणार.
बाकी काय सांगाल, एवढं मोठं नाव केलं जेवढ्या मोठ्या मैदानात घरातला मेंबर तुमचा आहे की नाही, काय सांगाल त्याच्याबद्दल?
मी सगळ्या माझ्या मित्रमंडळींचा आभार मानतो की त्यांनी जे सहकार्य केलंय त्यांच्या सहकार्याशिवाय हे झालंच नसतं.
हा, शेठ नमस्कार.
नमस्ते.
काय म्हणता, तुमचं कसं सहकार्य असतं भुंगाबद्दल?
सांगा की काय
चालेल.
सांगण्याजोगं काय बघ.
टेक्निकल गोष्टी सगळ्या ती बघतात.
हा.
हा, म्हणजे कुठं काय, म्हणजे तू कसं हावभाव सगळं म्हणजे.
हा, म्हणजे त्याला काय कधी समजा आजारपण असलं, काय असलं, कुठल्या डॉक्टरकडे जायचं, कुणाकडून ट्रीटमेंट घ्यायची, ते सगळं शेट आम्हाला सांगतात.
आता तुम्हाला नाद पहिल्यापासून का आता?
2015 पासून आमचा नाद चालू आहे श्वान शर्यत.
श्वान शर्यत आहे ना, तेव्हापासून ह्या नादात आहे.
ह्याच्या अगोदर आमच्याकडे एक्सप्रेस श्वान होऊन गेलेत महाराष्ट्र चॅम्पियन, त्यापासून आमचा नाद चालू आहे.
हा, मग त्याचा अनुभव काय कामाला येतो का आपल्याला? भुंगाला येतो का भुंगा वेगळाच आहे काहीतरी?
नाही, 100% अनुभव कामाला येतो, त्याशिवाय हे घडू शकत नाही.
हा हा हा. काय म्हटलं, यांचं पण मार्गदर्शन तेवढंच असतं का आपल्याला?
नासिरभाई पठाण नारायणवाडीकर काढणी मेकर आहेत,
काढणी मेकर.
हा, होय का?
जुने जाणते आपले. होय,
तुमचा अनुभव कसा आहे श्वान क्षेत्राशी किंवा भुंगा?
माझा अनुभव एकच आहे या श्वानाला. ज्या दिवशी गट काढल का नाही त्या दिवशी सांगतो मी की एकच करणार.
हा,
विचारा सगळ्या एवढं आमचे एवढं पब्लिकला माहिती.
होय, म्हणजे पहिले एक दोन तीन फेऱ्यातच ओळखून जायचं की हे करणार.
एकच फेरा
पहिल्या राऊंडला सांगून जातो.
अरे वा,
पहिल्या राऊंडला स्पीड त्याचा दिसून येतो.
पहिला फेऱ्याला सांगणार मी फुल गॅरंटी की तो आज एक करणार.
म्हणजे पहिल्या फेऱ्याला तुम्हाला सांगितलं होतं जायचं करणार.
हो, विचारा एक हे आहेत सगळे आमचे जेवढे
होय,
एकच करतो
आहेत माहिती.
श्वान शर्यतीत सर्वांना माहित आहे.
पहिल्या फेऱ्याला आम्ही अंदाज घेतला, एकच करतो.
म्हणजे पहिल्या राऊंडलाच तुम्हाला ही जाणीव झाली की आज काय ना काहीतरी.
तो पहिल्या राऊंडला किती फरकानं दुसऱ्या श्वानावर मात करतोय त्याच्यावरती ठरतं.
जास्त
आज लढती पण खूप सुंदर झाली आहे ना, एकशे एक मैत्रीपूर्ण लढती झाल्या सगळ्या.
आज सगळे टॉप.
हा,
सगळी टॉपची आज, असं हलकं एक बी पळालेलं नाही.
ओके.
आज संपूर्ण भारतभरातून, पंजाब राज्यातून, तमिळनाडू, कर्नाटक अशा राज्यातून सगळे श्वान आले होते.
टॉपची सगळी आज.
त्या श्वानांच्या एक नंबर करणे म्हणजे मोठा अभिमानास्पद आहे.
आता किती वर्षाचा काय वय काय?
2.5 वर्षाचा आहे.
आता किती वर्ष इथून पुढे तुम्ही पळवणार किंवा तुमची कशी प्रक्रिया राहणार इथून पुढे?
इथून पुढे काय आम्ही अनेक 2.5 वर्ष पळवणार त्याला, 5 वर्ष होईपर्यंत पळवणार.
हा हा, मला वाटतं आता 6 महिने आपल्याकडे घेतल्यापासून आता किती किताबाचा मानकरी आता सध्या?
हो, 5 वर्ष
जवळजवळ 15 मैदान, 16 मैदान केल्यात.
16 मैदानात नंबर केला 16.
आजचं धरून 16 मैदान.
आणि 16 सगळ्यात फायनलचा मानकरी.
नाही
नाही नाही,
नाही, 3 डरबे आहेत त्या.
हा
एक सात एक चार, एक
हा, आणि बाकीचं
नाही नाही, एक नंबरचे 4 मैदान झाले.
नंबरचे 4, 3 नंबरचे
महाराष्ट्र चॅम्पियन झाला आमच्याकडे आल्यावरती.
हा,
आणि जवळजवळ बाकीचे 4, 5, 3 नंबर मध्ये.
एक नंबरचे 5, आज की 5वी एक नंबर.
दादांच्या या मैदानाबद्दल काय बोलायला? एवढं मोठं मैदान महाराष्ट्रात पहिल्यांदा झालं, म्हणजे जगातलं सगळ्यात मोठं मैदान म्हणता येईल असं म्हणतात.
दादांचा जेवढा आभार मानतो तेवढं कमी आहे. श्वान क्षेत्राला जी नवीन दिशा देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
हा,
जसं बैलगाडी शर्यतीला त्यांनी उंचीवर नेऊन ठेवलंय, तसंच आज श्वान शर्यतीला त्यांनी मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे.
चालतंय, तुम्हाला पण पुढच्या वाटचाली शुभेच्छा.
Thank you.
कुठं वाटेल थांबा दोन.